वासुदेवा.
टाळी टाळी वाजून म्हणा सर्वांनी. हरे मुरारी हे नाथ नारायण वास. ऐका, काल आपण कथा करत असताना टाळी का वाजवायची सांगत होतो. अगोदर ऐका, नंतर वाजवा. तीन कारणांसाठी टाळी वाजवायची. व्यावहारिक फायद्यासाठी टाळी वाजवा, आरोग्य दृष्टीनं फायदा होण्यासाठी टाळी वाजवा आणि आध्यात्मिक फायदा होण्यासाठी टाळी वाजवा. पहिलं व्यवहार सांगतो. मी आता बोललो, आपल्या हातावर रेषा असतात आणि त्या रेषांमध्ये आपलं भविष्य दडलेलं असतं. हस्त सामुद्रिक आहे, या 2 नंबरच्या बोटावर एक रेष गेलेली असते, पुरुषांच्या उजव्या आणि महिलांच्या डाव्या. ती विद्या रेषा असते. ज्याला ती रेष आहे शिक्षणामध्ये प्रगती होते. पण लहान मुलांनी फक्त रेषावरच राहू नका, आपले प्रयत्नही महत्वाचे आहेत. प्रारब्ध महत्वाचं आहे, प्रयत्न महत्वाचे आहेत, ह्या रेषा पण महत्वाच्या आहेत आणि ही मूठ पण महत्वाची आहे. तुम्ही एखाद्या ज्योतिषाला हात दाखवून या आणि त्यांना हात बघून सांगू द्या, तुमच्या हातामध्ये अमंगळ योग आहे, राहू केतूचा प्रवेश झालेला आहे, शनीचा प्रवेश झालेला आहे, तुमच्या मागे साडेसाती लागणार आहे. ते भविष्य ऐकून तुम्ही मंडपामध्ये या आमच्या कथेच्या, आणि 7 दिवस प्रेम भरानं जेव्हा जेव्हा भजन होईल तेव्हा तेव्हा हातानं टाळी वाजवा. 8व्या दिवशी त्याच ज्योतिषाकडे जा आणि त्याला हात दाखवा. तो सांगल चमत्कार झाला, सगळ्या वाईट रेषा नष्ट झाल्या, आता फक्त चांगल्या रेषा शिल्लक राहिल्या. वाकड्या तिकड्या रेषा बदलून आपल्या हातावरच्या रेषा सुस्थितीत आणण्याचं काम भजनात वाजवलेली टाळी करते. म्हणून कीर्तनात भजनात टाळी वाजली पाहिजे.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
वा वा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
वा वा वा,
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
जय हो. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी
हे नाथ नारायण जय हो,
वासुदेव
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
जय हो. ऐका, व्यावहारिक फायदा लक्षात आला. एक आरोग्य दृष्टीनं फायदा आहे आणि एक आध्यात्मिक दृष्टीनं फायदा आहे. आरोग्य दृष्टीनं काय फायदा उद्या सांगतो आणि आध्यात्मिक दृष्टीनं काय फायदा परवा सांगतो. तुम्ही म्हणाल हे तुमचं बरं आहे, मग असं सांगितलं तरच तुम्ही उद्या येता. भजन का करायचं कथेमध्ये, त्याचं आणखी एक कारण सांगतो. राम रावणाचं युद्ध चालू होतं. रामाच्या हातून कुंभकर्ण मारल्या गेला. कुंभकर्णाची बायको प्रभूला भांडायला आली. बायको म्हणजे लग्नाची नाही बरं, ती 6 महिने कुंभकर्णाकडं मुक्कामाला असायची, ती 2 नंबरची बायको निद्रा देवी, झोप. रामाकडे भांडायला आली, प्रभू या जगात माझ्यावर कुंभकर्णा इतकं प्रेम कोणीच केलं नाही. आणि सांगा बरं, कोणी करतं का तेवढं प्रेम झोपेवर? आता हे आमचे साथीदार झोपतात, 12 तास झोपतो हा माणूस आमचा. आता कथा संपल्यावर त्यांना नेऊन झोपवा, फक्त अंग टाकायला उशीर झोपतात. आणि मलाही बरं वाटतं ते झोपले म्हणजे इथं नीट वागतात, पुन्हा इथं आवाज फ्रेश लागतो त्यांचा. चांगली गोष्ट आहे. काही 15 तास झोपतात. आमचे गुरुवर्य जोग महाराज संस्थेचे अध्यापक कुरेकर बाबा सांगत असतात, एकानं श्रीखंड खाल्ला म्हटले अर्धा किलो दुपारी 12 वाजता, आणि रस्त्यानं जाऊ लागला, ठेच लागली, पडला आणि तिथंच झोपला. पण कुंभकर्णा एवढं प्रेम झोपेवर नाही करत कोण. निद्रादेवी भांडू लागली देवाला, प्रभू तुमच्या वैकुंठाला कुलूप नाही लावलं तर नाव बदलून ठेवा माझं. रामजी हसले, म्हटले बाई माझ्या वैकुंठाला कुलूप लावणार तू कसं लावणार? ते म्हटले मला सांगा, तुमच्या वैकुंठाला कोण येतात?
प्रभू म्हणले जे कीर्तन ऐकतात, कथा ऐकतात ते लोक वैकुंठाला येतात. मग त्या निद्रादेवीने सांगितलं मी तेच करणार आहे, तुमच्या कथा कीर्तनामध्ये जाणार आणि लोकांच्या डोक्यावर बसणार. आणि म्हणून पहा, कथा कीर्तनात लोक जास्त झोपतात. चित्रपट पाहताना झोपत नाहीत आणि तमाशा पाहताना तर बिलकुलच झोपत नाहीत. पण कथा कीर्तनात दुपारीची कथा जरी असली तरी डोळा लागतो. ती कुंभकर्णाची बायको डोक्यावर येऊन बसते. त्यावेळेला प्रभू हसले, म्हटले असं करणार काय तू? म्हणजे कथेत येणार, आमच्या लोकांच्या डोक्यावर बसणार, त्यांना झोपवणार आणि त्यांना वैकुंठाला यायची वाट बंद करणार. पण म्हटले आम्ही पण कथाकाराला सूचना देऊ, कुंभकर्णाची बायको मंडपात घुसली असा अंदाज आला की भजन घेत जा आणि तिला पळवून लावत जा. कुंभकर्णाची बायको मंडपातून पळवून लावण्यासाठी टाळी वाजवायची. सगळ्यांनी हातानं टाळी वाजवा, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या शेजाऱ्याची शपथ आहे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण जय हो.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण हरे मुरारे, हे नाथ नारायण,
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
ओ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण
वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण
वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.